ओम श्री स्वामी समर्थ. आदरणीय उपस्थितांनो, आज आपण येथे केवळ भाषण ऐकण्यासाठी जमलो नाही, तर आपल्या मनाला दिशा देण्यासाठी, आयुष्याला अर्थ देण्यासाठी आणि अंतःकरणाला बळ देण्यासाठी एकत्र आलो आहोत. आजचा माणूस बाहेरून खूप मजबूत दिसतो, पण आतून तो खूप थकलेला आहे. जबाबदाऱ्यांचा भार, अपेक्षांचा ताण, अपयशाची भीती आणि भविष्याची चिंता यामुळे तो रोज आतून झिजतो आहे. अशावेळी ज्यांचे नाव घेताच मनाला आधार मिळतो, ज्यांचे विचार अंधारात प्रकाश देतात, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ आपल्याला सर्वात आधी एक गोष्ट शिकवतात, स्वतःवर विश्वास ठेवा. कारण ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला नाही, त्याच्यावर जगही विश्वास ठेवत नाही. आपण अनेकदा म्हणतो, माझं नशीबच खराब आहे, माझ्याकडून काही होणार नाही, संधी मला कधीच मिळत नाही. पण लक्षात ठेवा, हे शब्द आपल्या तोंडून निघत नाहीत, ते आपल्या भविष्यावर कोरले जातात. स्वामी समर्थ म्हणतात, शब्द बदलले तर विचार बदलतात, विचार बदलले तर जीवन बदलतं. जीवनात संकटं येणारच. कोणाच्याही आयुष्यात संघर्षाशिवाय यश मिळालेलं नाही. पण फरक इतकाच असतो, काही लोक संकटाला शरण जातात आणि काही लोक संकटातून शक्ती घेतात. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, संकट ही शिक्षा नाही, ती आपल्याला मजबूत बनवणारी परीक्षा आहे. जसं बी जमिनीत गाडलं जातं तेव्हा ते संपलं असं वाटतं, पण खरं तर त्याच क्षणी त्याची वाढ सुरू होते. आज अनेक तरुण म्हणतात, मी खूप मेहनत करतो पण यश मिळत नाही. अशा वेळी स्वामी समर्थ सांगतात, कष्ट कधीही वाया जात नाहीत. देव कधीच तुमचं मोजमाप तुमच्या परिणामांवर करत नाही, तो तुमच्या प्रयत्नांवर करतो. आजचा माणूस लगेच परिणाम हवा म्हणतो, पण स्वामी समर्थ आपल्याला संयम शिकवतात, कारण जे लवकर मिळतं ते लवकर संपतं आणि जे उशिरा मिळतं ते टिकतं. स्वामी समर्थ आपल्याला अहंकार सोडायला शिकवतात, कारण अहंकार माणसाला अंध करतो. आज जर तुम्ही यशस्वी असाल तर लक्षात ठेवा, ते केवळ तुमच्यामुळे नाही, तर अनेकांच्या आशीर्वादामुळे आहे. आणि आज जर अपयशात असाल तर स्वतःला कमी लेखू नका, कारण अपयश ही तुमची ओळख नाही, ते तुमचं प्रशिक्षण आहे. आज आपण सतत भविष्याचा विचार करतो आणि वर्तमान विसरतो. उद्या काय होईल, माझं होईल की नाही? पण स्वामी समर्थ म्हणतात, आज प्रामाणिक राहा, उद्या आपोआप उजळेल. स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, फळाची चिंता करू नका, तुमचं काम कर्म करणं आहे, फळ देणं हे ईश्वराचं काम आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की देव आपली परीक्षा का घेतो, पण लक्षात ठेवा, देव कधीही कमकुवत माणसाची परीक्षा घेत नाही. तो ज्याच्यात ताकद पाहतो त्यालाच मोठी जबाबदारी देतो.
आज जर तुमचं मन खचलेलं असेल, तुम्ही एकटे असल्यासारखं वाटत असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा. Swami Samarth कधीही दूर नसतात, आपणच त्यांच्यापासून दूर जातो. एकदा मनापासून स्वामींचं नाव घ्या, डोळे बंद करा आणि स्वतःला विचारा की मी प्रयत्न प्रामाणिक करतोय का? जर उत्तर होकारार्थी असेल तर काळजी करू नका, कारण Swami Samarth तुमचं बोट कधीच सोडत नाहीत. शेवटी एवढंच सांगतो, जीवनात कितीही अडचणी आल्या तरी हार मानू नका, कारण हार मानणं म्हणजे स्वतःवरचा विश्वास गमावणं. विश्वास ठेवा, धैर्य ठेवा, संयम ठेवा आणि कर्म करत राहा. कारण ज्या क्षणी माणूस म्हणतो की आता माझ्याकडून काहीच होणार नाही, त्याच क्षणी Swami Samarth म्हणतात की आता मी तुझ्यासोबत आहे. जय जय श्री Swami Samarth. धन्यवाद.